हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर बिग बॉस मराठीच्या एकोणीस सप्टेंबरच्या म्हणजे आजच्या भागात कॅप्टन्सीच्या उमेदवारीसाठी टास्क सुरू आहे आणि त्यामध्ये कालच्या भागात आपण पाहिलं की निक्कीने पहिलं अंड घेऊन अंकिता आणि पॅडीच्या घरट्यात टाकून त्यांना उमेदवारीच्या रेसमधून बाहेर काढलं. मात्र या सगळ्यामुळे अरबाज खूप चिडलेला दिसून येणार आहे. त्याचं मत आहे की निक्कीने त्याला धोका दिला, कारण अरबाजला अभिजितच्या घरट्यात अंड टाकून त्याला या रेसमधून बाहेर करायचं होतं. मात्र निक्की हे त्यावेळी विसरली असं म्हणतीये. हे ऐकून अरबाजची मात्र खूप चिडचिड होताना दिसणार आहे. पहिल्या फेरीत अरबाजने संग्रामला अक्षरशः आरामात अगदी बाजूला रेटलं आणि हे जर का त्याने पहिल्या फेरीत केलं तर दुसऱ्या फेरीत तुम्ही तयार राहायला पाहिजे होतं असं पॅडी, अंकिता, अभिजित या सगळ्यांचंच मत संग्रामच्या पुढे त्यांनी मांडलं. मात्र संग्राम काही केल्या ते कबूलच करत नाहीये. तो त्याची काहीतरी वेगळी स्ट्रॅटेजी होती हे सांगतोय. मात्र तोही अरबाजला दुसऱ्या फेरीत एक खेळाडू म्हणून तयार राहून बाजूला करू शकत होता हे अंकिता त्याला पटवून देण्याचा प्रयत्न करतीये, पण त्यांना पटतंय की नाही हे आजच्या भागात आपल्याला दिसून येणार आहे. शिवाय जेव्हा जान्हवीने ती आणि संग्राम हे पहिल्या फेरीत पुढे जातील असं जेव्हा नाव घेतलं होतं तेव्हा संग्राम मला स्किप करा असं म्हणाला होता. बरं असं का? त्याला अरबाजच्या समोर जायला भीती वाटतेय का? का तो टाळतोय मुद्दाम? का त्याला काय म्हणजे त्याला अरबाजच्या शक्तीपुढे त्याची स्वतःची शक्ती नाही लागू शकत आहे असं वाटतंय? हे नक्की काय आहे हे लवकरच आपल्याला कदाचित कळेल. मात्र यामुळे दुसऱ्या टीमची म्हणजे अंकिता, अभिजित, पॅडी यांची चिडचिड होताना आपल्याला दिसून येणार आहे. तर दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला खूप रेटारेटी धक्काबुक्की पाहायला मिळणार आहे, कारण अरबाज, अभिजित, संग्राम, सूरज, वर्षाताई सगळेच हा खेळ खेळायला पुढे आता आले आणि त्यांच्यामध्ये बरीच धक्काबुक्की, अभिजितच्या अंगावरती अरबाज, संग्राम, काय खूप काही चाललंय जे प्रोमोमध्ये दिसून येत आहे. या सगळ्यामध्ये अरबाजच्या हातून संग्रामचा क-, चे कपडे फाटले घेतलेत असंही आपल्याला दिसून येत आहे. आता नेमका हा प्रकार काय घडलाय, फेरी पूर्ण झालीय की नाही, का नेहमीप्रमाणे तीही रद्द झालीय, हेही आपल्याला आजच्या भागात दिसून येणार आहे. तर या सगळ्या राड्यांसोबतच नक्की आता उमेदवारी कोणाला मिळणार, कोण कॅप्टन होणार हे येत्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच आणि त्यासाठी जरूर पहा बिग बॉस मराठी रोज रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमा ॲपवर कधीही. आणि अशाच बातम्या आणि अपडेट्ससाठी तुम्ही सबस्क्राईब करा Marathi Manoranjan Vaahini.